गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वाद्वैतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. विठाला विठाला. तीर्थक्षेत्र जामगाव श्री समर्थ सद्गुरू तुकाराम कवले महाराज यांच्या पदस्पर्शानं, त्यांच्या कर्तृत्वानं दोन गुरुजींची जोडी या पुणे जिल्ह्यात आली. वाघमारे गुरुजी आणि कोंडराम बडी गुरुजी. आणि दोन्ही गुरुजींनी आपल्या जीवाचं रान करून परमार्थाचं बीज रोपण केलं. एवढंच नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कवले महाराजांच्या नावाची जी दवंडी आहे ती दवंडी पिटवली आणि सर्व जगताकरता साधा सोपा मार्ग कवले बाबांनी समर्थ कोंडराम बडी महाराजांना सांगितला. उठा जागे वारे आता. कारण नारायण महाराज परिवार यांनी अभंग घेतलाय नामपर. आता नामाचं महत्व सांगायचं, कवले नामाची पेरणी केलेली आहे. पुंडरामबडी महाराजांनी ते जागोजाग वृक्ष लावण्याचं काम केलेलं आहे. फक्त वृक्ष कसा वाढेल याचा तुम्हा आम्हाला प्रयत्न करायचा आहे. माझ्या जमलेल्या सगळ्यांना माझी एक विनंती हात जोडून की प्रत्येक सप्ताहात येताना 10 माणसं प्रत्येकाने आणण्याचं काम केलं तर वृक्ष जगाच्या पाठीवरती त्याला तडजोड राहणार नाही महाराज. पण आम्ही तेवढेच येतो आहोत, मोजक्यात येतो आहोत, याची कधी कधी मनाला सल निर्माण राहते. बाबाने जीवाचं रान केलं. मोटारसायकल राजदूत गाडी पहिल्यांदा होती महाराज. त्या राजदूत गाडीवरती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कधी कधी रात्रीच्या वेळेत जायचे आणि एखाद्या दारातल्या माणसाला जाग येऊ नये म्हणून त्याच दारात तसेच गाडीवरती झोपायचे, पण त्या साधकाला त्रास देत नव्हते.
सकाळी साधक उठायचा आणि बघायचा, बाबा तुम्ही मला उठवायचं तरी. सांगण्याचं तात्पर्य, बाबांचं एक फार मोठं काम आहे. आणि आजची जी दिवसाची सेवा आहे गुरुलिंग जंगम महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं, हा जो संप्रदाय महाराज, महाराष्ट्रामध्ये गुरु परंपरेचा सर्वात मोठा संप्रदाय, त्या संप्रदायाचं नाव आहे इंचगिरी संप्रदाय. निळोबारायांनी गुरु परंपरेचं महत्व सांगितलं, तुकोबारायांनी गुरु परंपरा जिवंत ठेवली, पण गुरु परंपरेचं महत्व वाढवण्याचं काम इंचगिरी संप्रदायाने केलं महाराज. ही जी गुरु परंपरा आहे, गुरु, गु म्हणजे अंधकार, रू म्हणजे नाशकारक. जे अंधकाराचा नाश करतात त्यांचं नाव गुरु. एवढंच नव्हे, देह जड आहे, आत्मा चैतन्य आहे, अशा प्रकारच्या वस्तूची ओळख करून देतात त्यांचं नाव गुरु. एवढंच नव्हे, ब्रह्म सत्य जगन मिथ्य याची ओळख करून देतात त्यांचं नाव गुरु. एवढंच नव्हे, संसार क्षणिक आहे, संसार नाशवंत आहे आणि परमार्थ हा शाश्वत आहे हे सांगण्याचं काम करतात त्यांचं नाव गुरु. एवढंच नव्हे, गुरूंचा जो अधिकार आहे महाराज, शिव कोपिता गुरु रक्षे, गुरु कोपिता शिव न रक्षे. सरळी शब्दाची खटपट, आला ग्रंथाचा शेवट, येथे स्पष्ट सांगितले सद्गुरु भजन. येथे स्पष्ट निर्माण आहे महाराज. सद्गुरु कृपा, सद्गुरु भजन याचा संगम म्हणजे इंचगिरी संप्रदाय. चला जाऊ चला इंचगिरीला, चला जाऊ चला इंचगिरीला,
चला जाऊ चला इंचगिरीला, चला जाऊ चला इंचगिरीला,
चला जाऊ चला इंचगिरीला, चला जाऊ चला इंचगिरीला,
चला जाऊ चला इंचगिरीला, चला जाऊ चला इंचगिरीला.
संत सद्गुरूच्या भेटीला पाहू चला व उम दिशाला,
चला जाऊ चला इंचगिरीला, चला जाऊ चला इंचगिरीला, चला जाऊ चला इंचगिरीला, चला जाऊ चला इंचगिरीला.
दत्त प्रसाद रेवण सिद्ध, रेवण सिद्ध हे काळ सिद्ध.
गुरुलिंग जंगम मार्ग केला सुगम, गुरुलिंग जंगम मार्ग केला सुगम, पण तिथले हे भाऊ रायाला.
चला जाऊ चला इंचगिरीला, चला जाऊ चला इंचगिरीला, चला जाऊ चला इंचगिरीला.
भाऊरायाने श्रम बहु केले, भाऊरायाने श्रम बहु केले, गिरमलाप्पाने अनुभवले, माधवानंदाने ग्रहण केले, कौले बाबांनी अनुभवले, बडे बाबांनी ते पेरिले. कलियुगी आता तारी बहु जनता गुरुभक्ती मार्ग दाविला. चला जाऊ
चला इंचगिरीला, चला जाऊ चला इंचगिरीला, चला जाऊ चला इंचगिरीला.
अशा प्रकारे गुरुभक्तीचं महात्म्य या ईश्वरी संप्रदायामध्ये महत्व पटवून देण्याचं काम केलंय महाराज. आजचा जो दिवस आहे महाराज, चहुवर्णास नामाधिकार, चहुवर्णास नामाधिकार, नामी नाही लहान थोर जड मूड पैल पार पावती नामी. याच्यामध्ये भेद नाही, कुठला वर्ण कुठं याची इतर काही संबंध नाही. इथं जाती भेद, लिंग भेद, धर्म भेद या तिन्ही भेदाचं खंडन केलं जातं, त्याचं नाव इंचगिरी संप्रदाय. विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद ब्रह्म आई काजी तुम्ही भक्त भागवत करळत हित सत्य करा, कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे.
अमंगळ.
तुका म्हणे एका देहाचे अवयव सुख दुःख जीव भोग पावे, हे एकाच देहाचे अवयव आहेत. म्हणून माझ्या जमलेल्या माझ्या संत मंडळी, माझ्या भाविक हो, माझ्या बहिणीनं, माझ्या आयानं, माझ्या भावानं जर समर्थ तुकाराम कोरिया जो संदेश दिला महाराज, गुरु हे आराध्य दैवत आहे महाराज. का लक्ष लक्षणी पाहे निज वस्तू परात्पर चिन्मय ब्रह्मरूप प्रत्यक्ष आहे. गुरुपद बंधुनी आदी पाहे गुरु शोधुनी मनाते धूत करी बोधुनी, काम क्रोध मदमत्सर दंभ अहंकार चिरवुनी, द्वैत कल्पना मार त्यागुनी, बैस पद्मासनी मुद्रा लाव आत्मभाषणी. हे सांगण्याचं काम महाराज फक्त इंचगिरी संप्रदाय सांगत नाही. इंचगिरी संप्रदाय सांगत नाही, तो करवून घेतो. तो सांगतो तुम्हाला, अरे बस, डोळे बंद कर, डाव्या हातावरती उजवा, डाव्या पायावरती उजवा पाय ठेव, नाकाने श्वास वर घे, खाली सोड. एका मिनिटात 15 श्वास होतात, एका तासात 900 श्वास होतात आणि 24 तासामध्ये 21,600 श्वास होतात. आणि 21,600 श्वास झालं की या शरीरातली एक नाडी शुद्ध होते. अशा संपूर्ण शरीरामध्ये 72,000 नाड्या आहेत. आपण जेव्हा घर म्हणतो ना घर, तेव्हा घर नाडी जागृत होते.
पाणी पाणी नाडी जागृत होते, इतक्या नाडी या शरीरामध्ये आहे. आणि त्या प्रस्थापित करण्याचं काम इंचगिरी संप्रदायामध्ये अत्यंत मोठ्या प्रगल्भ साधनं केलं जातं. म्हणून माझी विनंती आहे साधकांना, जे बडे बाबांनी जो मंत्र दिलाय, जो कौली बाबांनी मंत्र दिलाय, एखाद्यावरती एखाद्या व्यक्ती आमच्यावर विश्वास ठेवू नका, कदाचित आमच्यावर विश्वास ठेवू नका, पण त्यांनी जो मंत्र दिलाय त्या मंत्राचा कधी धिक्कार करू नका. तो तुम्हाला तारल्याशिवाय राहणार नाही, तो तुम्हाला परमगतीला पोहोचवल्याशिवाय राहणार नाही. इतकी त्या नामस्मरणात ताकद आहे. कदाचित आम्ही चुकू, आमच्यात एखादी चूक घडेल, पण तुमचा जो आहे, जो आत बाहेर आत बाहेर ज्याचं आत बाहेर चालू आहे त्या श्वासाचं, तो श्वास तुम्हाला तोलणार आहे महाराज. एक श्वासाचं जे तोल आहे महाराज, ते पृथ्वीचं मोल आहे महाराज. आणि या श्वासावरती विश्वास ठेवण्याकरिता गुरु परंपरा अतिशय महत्वाची. म्हणून गुरुने दिले जे नाम आहे त्या नामावरती विश्वास ठेवा. ते जे नाम आहे, नाम तेची रूप, रूप तेची नाम, नाम तेची रूप, रूप तेची नाम, नाम रूप भिन्न नाही नाही. म्हणून सकळाशी येथे आहे अधिकार. हे कलियुग आहे का? कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखळ प्रबंध माझ्या प्रजेच्या विशद उदंड गाती. महाराज तया परी पांडवा मी हरप लागी उसावा, चेतनाम घोष भरवा करते माझा. म्हणून आपण भगवंताचं स्मरण केलं पाहिजे, 24 तास भगवंताची भक्ती केली पाहिजे, नामावरती विश्वास ठेवला पाहिजे. आणि जो या तीर्थक्षेत्र जामगाव या ठिकाणी जे तुम्ही तुमच्या समोरचं दृश्य पाहत आहात, विटा पडलेले आहेत, वाळू पडलेले, पिलर उभा आहेत, नुसतं बघू नका. तो पिलर उंच कसा होईल, त्याच्या पलीकडे पिलर कसा उंच होईल, त्याच्या पलीकडे बांधकाम कसा उंच होईल, आणि पूर्ण 34 एकर कसा आनंदाने बाग फुलून दिसेल आणि बरेबांचं स्वप्न साकार कसं होईल, याची प्रत्येकाने प्रतिज्ञा घ्या. आणि या तीर्थक्षेत्र जामगावचं महत्व या जगताला समजावून देण्याकरिता तुमच्यातला आत्मा जागृत करा, तुमच्यातली शक्ती जागृत करा, तुमच्यातला चैतन्य जागृत करा आणि गावागावात घराघरात बडे बाबाच्या नामाचा आवाज चालू करा आणि म्हणा चला जामगावला, चला जामगावला. आणि इथलं दर्शन घेऊन आपण कृत्यकृत्य व्हा. झालेली सेवा मौलीच्या चरणात ठेवून या ठिकाणी सेवेला मी पूर्णविराम देतो. या या जागेचा महिमा गोकुळ उतरले रामा,
या या जागेचा महिमा गोकुळ उतरले रामा,
या या जागेचा महिमा गोकुळ उतरले रामा,
या या जागेचा महिमा गोकुळ उतरले रामा, गोकुळ उतरले रामा,
गोकुळ उतरले रामा, गोकुळ उतरले रामा,
गोकुळ उतरले रामा,
या या जागेचा महिमा
गोकुळ उतरले रामा, या या जागेचा महिमा गोकुळ या जागेत गोकुळ उतरले रामा. या जागेत गोकुळ उतरले रामा. गोकुळ उतरले रामा. गोकुळ उतरले रामा. गोकुळ उतरले रामा.